निकाल लागलेला आहे, भाजपला मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे, या संदर्भात काय सांगाल?
काय तुमचं म्हणणं आहे, हे यश भाजपचं आहे? हे यश भाजपचं नाही, हे यश EVM मशीनचं आहे. हे यश दुसऱ्या पक्षातल्या चोरलेल्या आमदार खासदारांचं आहे. हे यश त्या ठिकाणी सरकारी तिजोरीतून, सरकारी तिजोरीतून, स्वतःच्या तिजोरीतून नाही. जे काय रेवडी वाटणं, रेवडी वाटणं अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री असताना या देशाचे पंतप्रधान बोलत होते, दुसऱ्यावर टीका करताना रेवडी आणि प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 15-15 हजार रुपये बिहारमध्ये न मागता देणं, अशा पद्धतीचा रेवडी वाटपाचा हा विजय आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सत्तेचा दुरुपयोग करून लोकशाही संपवणं, छोट्यातले छोटे पक्ष देखील संपवणं, या अहंकाराचा हा विजय आहे.
भाजपचे कार्यकर्ते किंवा नेते असं म्हणतायत की बिहारच्या निवडणुकीच्या विजयानंतर मुंबईची महानगरपालिका सुद्धा आमच्या ताब्यात येईल म्हणून.
असं आहे की शेवटी कितीही जरी अख्खा देश यांना मिळाला तरी शेवटी यांचा जीव मुंबई महानगरपालिकेतच गुंतलेला आहे, हे यातून स्पष्ट होतं. धन्यवाद.